आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कोल्हापूर खंडपीठाचा महत्त्वाचा निकाल, ह्या शिक्षकांच्या नियुक्तीला मान्यता चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बॉम्बे उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने एका महत्त्वपूर्ण निकालात कला शिक्षकांच्या नियुक्तीला मंजुरी देण्याचे आदेश दिले आहेत. हा निकाल न्यायमूर्ती एम एस कर्णिक व न्यायमूर्ती शर्मिला यू देशमुख यांच्या खंडपीठाने एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुनावला. अवधूत गोरखनाथ कुंभार व इतर याचिकाकर्त्यांनी दाखल केलेल्या याचिकेत सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षणाधिकाऱ्यांनी नाकारलेल्या नियुक्ती प्रस्तावावर आक्षेप घेतला होता. या आदेशाविरुद्ध उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. प्रकरणाचा इतिहास. याचिकाकर्ते अवधूत कुंभार यांची चोवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी कला शिक्षक पदावर नियुक्ती करण्यात आली होती. त्यांना शिक्षण सेवक योजनेअंतर्गत एक ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून तीन वर्षासाठी परीक्षा वीक्षाधीन स्वरूपात नियुक्ती करण्यात आली. संबंधित शैक्षणिक संस्थेने नियुक्तीला वैयक्तिक मान्यता मिळावी म्हणून प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याकडे पाठवला. मात्र शिक्षणाधिकाऱ्यांनी ही मान्यता देण्यास नकार दिला. कारण म्हणून पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया न केल्याचा दाखला देण्यात आला. न्यायालयातील मुद्दा. सरकारतर्फे ए जी पी यांना नियुक्तीमध्ये अनेक त्रुटी असल्याचा दावा केला. तथापि न्यायालयाने प्रतिज्ञापत्राचा अभ्यास करून हे स्पष्ट केले की एकमेव आधार हा पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त न झाल्याचा होता. मात्र न्यायालयाने नमूद केले की दोन हजार सतराच्या शासन निर्णयाप्रमाणे पवित्र पोर्टल कार्यान्वित असणे अपेक्षित होते, परंतु प्रत्यक्षात जून दोन हजार चोवीसपर्यंत हे पोर्टल कार्यरत नव्हते. त्यामुळे नियुक्ती रद्द करण्याचे कारण ग्राह्य धरता येणार नाही, असे स्पष्ट करण्यात आले. न्यायालयाचा आदेश. खंडपीठाने खालीलप्रमाणे आदेश दिले. सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा वादग्रस्त आदेश रद्द करण्यात आला. अवधूत कुमार यांची एक ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासूनची नियुक्ती कायदेशीर मान्य करण्यात आली. सहा आठवड्याच्या आत त्यांना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नियमित वेतन श्रेणीत कायमस्वरूपी नियुक्ती द्यावी. शालार्थ ओळखपत्र जारी झाल्यापासून सोळा आठवड्यात सर्व थकबाकीचं वेतन द्यावे. शैक्षणिक संस्थेने तात्काळ आवश्यक प्रस्ताव सादर करून आदेशाची अंमलबजावणी करावी. परिणाम. ह्या निकालामुळे शिक्षण क्षेत्रातील प्र अनेक नियुक्ती प्रकरणावर दूरगामी प्र होणार परिणाम होणार असून पवित्र पोर्टल कार्यरत नसतानाही झालेल्या भरती वैध ठरू शकतात, असे स्पष्ट संकेत या निर्णयातून मिळाले आहेत. ऑर्डर पाहूया. निकालाची प्रत. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा निकाल आपण पूर्ण ह्याविषयी माहिती बघितलेली आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत मिस होणार नाही.